Zomato, स्विगी आणि पुरते मर्यादित नाहीये. डिलिव्हरी असेल, Amazon असेल, वेगवेगळ्या प्रकारे ते आज काम करतायत. इन्शुरन्स असेल, मेडिक्लेम असेल किंवा अन्य काही सुविधा देण्याच्या दृष्टीने ते दोन टक्के रक्कम खर्च करावी असा तो कायदा सांगतो. त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये होतीये का? एका बाजूला लिहिलंय की त्यांना असंघटित कामगारांमध्ये आम्ही मोडतात ते, आणि दुसऱ्या बाजूला लिहिलंय की त्यांची रक्कम ही वेतन या व्याख्येमध्ये येत नाही. कामगार या व्याख्येत येतात की नाही इथपासूनच सुरुवात आहे. सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस ही केंद्र शासनाने याच्यासाठी गिग कामगारांसाठी आणली. याची अंमलबजावणी महाराष्ट्रात कशा पद्धतीने चाललेली आहे? देशात एक कोटी गिग कामगार आहेत. मुळात देशातल्या गिग कामगारांची संख्या ही तशी तर अद्यापपर्यंत अधिकृतरित्या कुठेही उपलब्ध नाही, परंतु अनधिकृतपणे जिथं उपलब्ध आहेत त्याच्यात ती अडीच कोटीपेक्षा जास्त असल्याचं इथं सादर निदर्शनास येत आहे. महाराष्ट्रामध्ये फक्त महाराष्ट्रात बघितलं तर पंचवीस लाखापेक्षा जास्त गिग कामगार आज या ठिकाणी काम करतात. आणि गिग कामगार म्हणजे फक्त Zomato, स्विगी आणि पुरते मर्यादित नाहीये. डिलिव्हरी असेल, Amazon असेल, वेगवेगळ्या प्रकारे ते आज काम करतायत. एकट्या नाशिक शहरामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर हजार पेक्षा जास्त गिग कामगार आहेत, ज्याच्यामध्ये पन्नास हजार Uber किंवा Ola चे ड्रायव्हर, टॅक्सी ड्रायव्हर असतील आणि जवळजवळ पंचवीस ते तीस हजार हे डिलिव्हरी करणारे वेगवेगळ्या पद्धतीचे तरुण तरुणी या ठिकाणी काम करतायत. सभापती महोदय, या उत्तरामध्ये मंत्री महोदयांनी असं सांगितलंय की एका बाजूला लिहिलंय की त्यांना असंघटित कामगारांमध्ये आम्ही मोडतात ते, आणि दुसऱ्या बाजूला लिहिलंय की त्यांची रक्कम ही वेतन या व्याख्येमध्ये येत नाही. आता मुद्दा असा आहे की खरं तर हे कामगार या व्याख्येत येतात की नाही इथपासूनच सुरुवात आहे. कारण कामगाराची व्याख्या आणि असंघटित कामगाराची व्याख्या आणि त्याच्या पलीकडचा हा नवीन प्रकार या ठिकाणी आलेला आहे सभापती महोदय. आणि म्हणून माझा स्पेसिफिक प्रश्न याच्यामध्ये असा आहे की सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस ही केंद्र शासनाने याच्यासाठी गिग कामगारांसाठी आणली, याची अंमलबजावणी महाराष्ट्रात कशा पद्धतीने चाललेली आहे याबाबत मंत्री महोदयांनी उत्तर द्यावं. दुसरा प्रश्न माझा असा आहे की महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र सरकार या कामगार सामाजिक सुरक्षा संहितेच्या धर्तीवर ज्या पद्धतीने राजस्थान सरकारने एक आदर्शवत असं platform based gig gig workers act दोन हजार तेवीस मध्ये आणला आणि त्या राजस्थानमध्ये या प्रकारे काम करणाऱ्या सगळ्या लोकांना त्यांनी त्या प्लॅटफॉर्मवर रजिस्ट्रेशन करायला लावलं आणि त्याच्यातून त्याच्यामध्ये त्यांना ज्या सोयी सुविधा देणं अभिप्रेत आहे ते देण्याची सुरुवात केली. तर असा काही कायदा महाराष्ट्र सरकार आणण्याची प्रक्रिया करणार आहे का, हा दुसरा प्रश्न. आणि तिसरा प्रश्न, या सामाजिक सुरक्षा संहिता दोन हजार वीस जी केंद्र शासनाने केली त्याच्यामध्ये दोन टक्के रक्कम जी आहे रेव्हेन्यूच्या त्या कंपनीनी ही या कामगारांच्या, ज्याला कामगार म्हणायचं किंवा त्याला ते डिलिव्हरी पार्टनर्स म्हणतात, खरं तर त्यांनी त्याला पार्टनर ही व्याख्या दिलेली आहे, कामगार नव्हे, परंतु यांच्या सामाजिक सुरक्षतेसाठी खर्च करायचे म्हणजे इन्शुरन्स असेल, मेडिक्लेम असेल किंवा अन्य काही सुविधा देण्याच्या दृष्टीने ते दोन टक्के रक्कम खर्च करावी असा तो कायदा सांगतो. त्याची अंमलबजावणी महाराष्ट्रामध्ये होतीये का, हा तिसरा प्रश्न. आणि चौथा शेवटचा प्रश्न असा आहे, ज्या पद्धतीने राजस्थान सरकारचं मी मगाशी उदाहरण आपल्याला दिलं, राजस्थान सरकारने जो कायदा केलाय या कायद्यामध्ये त्या प्लॅटफॉर्मवर या सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करावं आणि त्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून काम, कामगार मंत्रालयच या सगळ्या सुविधा त्या सगळ्या लोकांना पुरवणार आणि त्याच्यासाठी लागणारी जी रक्कम आहे ती या कंपन्यांचे जे दोन टक्के देणं अभिप्रेत आहे त्याच्यातून घेणार, अशा पद्धतीची सोय त्यांनी केलेली आहे. तर याच्यावर आपण आपली भूमिका स्पष्ट करावी.
मंत्री महोदय.
सन्माननीय सदस्य यांनी अतिशय महत्वाची लक्षवेधी या ठिकाणी मांडलेली आहे. ही बाब सत्य अध्यक्ष महोदय की जे गिग कामगार आहे त्यांना पार्टनर अशा पद्धतीचे दर्जा देऊन आपण त्यांना हे वेगवेगळे जे व्यवस्थापन आहे त्यांना कमिशन देतात प्रत्येक डिलिव्हरीवर. त्यामुळे लिगली ते कामगारच्या व्याख्येत जरी बसत नसले परंतु आपल्या महाराष्ट्र राज्याने असंघटित कामगारांसाठी आता महामंडळ केलेलं आहे आणि असंघटित कामगारचा जो व्हर्च्युअल बोर्ड आपल्या सरकारने सहा सात दोन हजार तेवीसला केला आहे त्यात एकूण एकोणचाळीस जी आहे एकोणचा एकोणचाळीस आस्थापना आणि त्याचे सुमारे तीनशे क्षेत्रातील तीनशे चाळीस प्रकारच्या कामगारांचा समावेश केलेला आहे. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, केंद्र सरकारने सोशल सिक्युरिटी ऍक्ट दोन हजार आठ आणि त्यानंतर आपली संहिता दोन हजार वीस मध्ये जरी ह्या संदर्भामध्ये तरतूद केली परंतु आज देशातील बहुतांश राज्यामध्ये अशी व्यवस्था नाही आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपण इमारत व इतर बांधकामाची जेव्हा मंडळ केलं होतं, आज तो मंडळ इतका आत्मनिर्भर झाला आहे की आपल्याकडे वर्षातून तीन चार हजार कोटी रुपये जमा होतात. त्यानंतर आपण नाही एकूण त्यांचा जरी त्यांच्याकडे ते पूर्वीचे जमा आहे, एका वर्षी त्याचा इन्कम सुमारे तीन ते चार हजार कोटीचा जवळपास असतो, तो आता पाच हजार कोटीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. आपण घरेलू कामगारांसाठी केलं, त्यानंतर आपण तसं पाहिलं तर सोशल सिक्युरिटी आपण शेतकऱ्याला दिली, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेला आपण सानुग्रह अनुदान त्यांना दोन लाख रुपये देतो, गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगारांसाठी आपण पाच लाख रुपये सोशल सिक्युरिटी देतो, अपंगत्व दिव्यांग झालं अपंगत्व आलं तर त्यांना दोन लाख देतो, अपघातामध्ये पन्नास हजार देतो. या राज्यात राहणाऱ्या सर्व कामगार, हा आपला राज्य आणि आपला देश हा कामगारांच्या परिश्रमावर उभा आहे. Mumbai उभी आहे, महाराष्ट्र उभा आहे. सरकारची भूमिका त्यांच्यासाठी अतिशय संवेदनशील आहे आणि त्यामुळे मागच्या सरकारने असंघटित कामगारांचा महामंडळ केलं आणि त्यामुळे तो व्हर्च्युअल बोर्ड केल्यानंतर आता त्यांना सोशल सिक्युरिटी द्यायलाच पाहिजे. या संदर्भामध्ये सरकारची भूमिका अतिशय सकारात्मक आहे. आपण जे सांगितलं त्या पद्धतीने राजस्थान सरकारचा देखील आपण अभ्यास करू आणि फक्त एका घटकाला करून होणार नाही.
आज आपण पाहिलं तर शेतमजूर आहे. आपण शेतकरी शेतात सर्पदंशाने मृत्यू झाला तर त्याला दोन लाख रुपये देतो, परंतु शेतमजूर जो शेतात काम करतो त्याचा अपघात झाला किंवा त्या शेतात सर्पदंश झाला त्याला एक रुपयाची सोशल सिक्युरिटी नाही आहे. त्यामुळे या संदर्भामध्ये मी जेव्हा या खा-, खात्याचा कारभार हाती घेतला तेव्हा या संदर्भामध्ये माझी माननीय मुख्यमंत्री महोदयाशी चर्चा झाली, उपमुख्यमंत्री महोदयाशी चर्चा झाली, दोघं या संदर्भामध्ये सकारात्मक आहे. आम्ही लवकरात लवकर हा प्रस्ताव मंत्रिमंडळापुढे आणत आहोत. यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने सेस कसं उभा राहावा, सी एस आरने कुठून निधी घ्यावं किंवा या संदर्भामध्ये दोन टक्के उपकर असं सेस कुठे कुठे लावावं, कोणावर लावावं, त्यांचा त्यांचा या संदर्भात काय वेगवेगळ्या विभागाचा अभिप्राय देखील आपण घेतलेला आहे. आणि या सर्व कामगारांना महाराष्ट्रात मग तो फक्त गिग वर्करच नाही, सर्व असंघटित कामगार तीनशे चाळीस प्रवर्गात येणारे जेवढे काही कामगार आहेत त्या सर्व कामगाराला सोशल सिक्युरिटी दिलीच पाहिजे. संकटाच्या काळी बाकी कल्याणकारी योजना जाऊ द्या, तो आपण सेकंड फेजमध्ये विचार करू, परंतु आज जरी आपण हा मंडळ स्थापित केलं, याचे पैसे जर सेस आपण स्थापित केलं तर पुढचे तीन चार वर्षामध्ये हा मंडळ देखील आत्मनिर्भर होईल आणि त्यामुळे आपल्याला एक मोठा दिलासा या क्षेत्रातील लोकांना देता येईल. कारण की संकटाच्या वेळी जेव्हा त्यांच्या जीवनावर आघात होतो त्यांना कुठल्याही प्रकारची मदत राहत नाही. या सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केलेल्या भावनाशी मी आणि सरकार सहमत आहे आणि त्यामुळे या संदर्भामध्ये सरकार सकारात्मक आहे. इतर राज्याचा देखील अभ्यास करू, कुठल्या पद्धतीने यांना यासाठी सेस उभारता येईल त्याचा देखील विचार करू, गरज पडली तर सरकारच्या अर्थसंकल्पातून त्याला कशा पद्धतीने तरतूद देता येईल ते देऊ, परंतु या सर्व लोकांना सोशल सिक्युरिटी देण्यासाठी सरकार सकारात्मक आहे आणि लवकरात लवकर मंत्रिमंडळापुढे प्रस्ताव पाठवून या संदर्भामध्ये सकारात्मक निर्णय घेण्यात.